नमस्कार मंडळी, तर आज मी मस्त छान अशी सकाळी सकाळी कोळीण मावशीकडून व्हाईट कोलंबी घेतली आहे आणि ही खाडीतील कोलंबी चवीला खूप छान असते आणि ताजी ताजी असल्याकारणाने हिला अजून छान अशी टेस्ट येणार आहे. तर आता हिला मी साफ करून घेणार आहे आणि साफ करून झाल्यानंतर स्वच्छ पाण्यातून व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे. तर चला वळूया आता आपण आपल्या रेसिपीकडे. तर इथे मी एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम झालंच आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. कांदा व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचा आहे गुलाबी होईपर्यंत आणि परतून घेताना जास्त गॅस फास्ट करायचा नाही, लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा जो कांदा आहे हा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर परतण्यासाठी काय करायचं तर थोडंसं मीठ आहे ते टाकायचं आणि कांदा परतून घ्यायचा. त्यामुळे कांदा परतण्यासाठी खूप सारी मदत होते, कांदा पटकन शिजतो. तर आता हे कांदा छान असा गुलाबी रंगाचा झालाच आहे. आता ह्याच्यामध्ये मी आलं लसूण मिरचीची पेस्ट घेणार आहे. सर्व व्यवस्थित असं परतून घ्या. मंडळी, जर तुम्ही चॅनलसाठी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला येतील आणि त्या व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आता कांदा परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो घेणार आहोत. टोमॅटो मी एक बारीक चिरून घेतला आहे. तुम्हाला टोमॅटो नको असेल तर तुम्ही चिंच, कोकम आगळ किंवा आमसूलसुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे मी घरगुती हळद घेतली आहे आणि लाल तिखट मसाला दोन चम्मच. सर्व साहित्य मिक्स करून घ्या आणि झाकण देऊन पाच ते दहा मिनिटांकरिता लो फ्लेमवर तेल सुटेपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये तुम्ही चेक करू शकता, कारण जर तुम्हाला असं वाटत असेल तेलाचं प्रमाण कमी आहे म्हणून आपलं जे कांदा आहे हा कढईला चिकटतोय, तर मध्ये मध्ये तुम्ही चेक करू शकता. तर इथे मी दहा मिनिटांकरिता झाकण देत आहे. जर तुम्हाला अशा भरपूर साऱ्या व्हिडिओज पाहायचे असतील तर टायटलच्या बाजूला मोरवर क्लिक करा, तिथे तुम्हाला अशा भरपूर साऱ्या व्हिडिओज पाहायला मिळतील. दहा ते पंधरा मिनिटांनंतर इथे मी झाकण ओपन करत आहे. तुम्ही बघू शकता तेल छान सुटलं आहे, म्हणजे आपला जे कांदा आणि टोमॅटो आहे हे सर्व छान असं शिजलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी साफ केलेली कोळंबी ॲड करत आहे. सर्व साहित्य मिक्स करून घ्या आणि परत एकदा सात ते आठ मिनिटांकरिता आपण हे शिजवून घेणार आहोत.
तुम्हाला माहीत आहे का, कोळंबी वजन कमी करण्यासाठी तसेच हाडे मजबूत करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. तसेच मन तीक्ष्ण करण्यासाठी, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी कोळंबीचे खूप आपल्याला मदत होते. तर तुम्ही जेवणात कोळंबी नक्कीच समाविष्ट करा. आता इथे मी सात ते आठ मिनिटांकरिता झाकण देऊन ही शिजवून घेणार आहे. सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता खूप छान अशी रसरशीत जाडसर मस्त अशी कोळंबी तयार आहे. अजून एक म्हणजे चेहरा सुधारण्यासाठी, सुरकुत्या घालवण्यासाठी कोळंबीचा खूप फायदा होतो. तर अशी ही कोळंबी तुम्ही नक्कीच खा आणि ही रेसिपी तुम्ही जरूर करा. झटपट होते, पटकन होते आणि खायलासुद्धा खूप छान अशी ही कोळंबीची रेसिपी तयार होते. तुम्ही लहान मुलांनासुद्धाही देऊ शकता. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये, जिथे तुम्हाला कोणत्याही खाद्यपदार्थाची संपूर्ण माहिती आणि फायदे समजतील. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, तंदुरुस्त राहा. धन्यवाद.